नमस्कार मित्रांनो, Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, राज्य सरकारकडून पावसामुळे शेती पिकाचे नुकसान टाळण्याकरिता शेतकऱ्यांकरिता ताडपत्री अनुदान योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ताडपत्री खरेदीवर 90% इतके अनुदान हे दिले जाणार आहे. मित्रांनो, ताडपत्रीच्या एकूण किमतीच्या अर्धी किंमत शेतकऱ्याला भरावी लागेल व अर्धी किंमत अनुदान स्वरूपात शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात सरकारकडून जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या अटीबाबत या ठिकाणी आता आपण सविस्तर माहिती पाहूया. तर मित्रांनो, या योजनेची पहिली अट आहे शेतकऱ्यांकडे फार्मर ID हा असायला हवा. शेतकऱ्यांनी याआधी या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर पुन्हा त्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घेण्याकरिता ताडपत्री ही अधिकृत विक्रेत्याकडूनच खरेदी करायला हवी. तसेच GST सह पक्के बिल शेतकऱ्याला सादर करावे लागणार आहे. तर मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्याकरिता अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत या ठिकाणी माहिती पाहूया. तर मित्रांनो, या योजनेचा अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने नसून ऑफलाईन पद्धतीने सादर करावा लागणार आहे. मित्रांनो, तुमच्या जवळच्या पंचायत समिती कार्यालयात, तालुका कृषी अधिकारी कार्यालयात तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा लागणार आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना हा तुम्हाला तुमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयातूनच उपलब्ध होणार आहे. अर्जासोबत आता या ठिकाणी कोणकोणती कागदपत्रे ही द्यावी लागणार आहेत याबाबत या ठिकाणी आपण पाहूया. तर मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला शेतकऱ्याचे आधार कार्ड, 7/12 उतारा, 8 उतारा, फार्मर ID क्रमांक, अर्जदार अनुसूचित जाती जमातीमध्ये असल्यास जात प्रमाणपत्र, तसेच अर्जदार जर ते दिव्यांग असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र, तसेच ताडपत्री खरेदी केल्याचे GST उल्लेख असलेले पक्के बिल, तसेच काही ठिकाणी उत्पन्नाचा दाखला सुद्धा अर्जासोबत हा सादर करावा लागणार आहे. तर मित्रांनो, इत्यादी कागदपत्रासह सविस्तर भरलेला अर्ज हा तुम्हाला तुमच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने सादर करावा लागणार आहे. अर्ज सादर केल्यानंतर साधारण 1 महिन्याच्या आत शेतकऱ्याच्या खात्यात अनुदानाची रक्कम ही जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, ही होती माहिती. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.